लिंब कशी नाही पिकली काय माहित.
पाणीच नाही घालत तुम्ही तर कशी विकेल? पाणी बिणी घालत जा जरा, बघा सगळं सुकलंय अख्खं.
ती जाऊ दे सायली, त्या पप्प्याचं आणि तुझं काय चाललेलं खरं सांग, खरं सांग.
काय भाऊजी ते बोल बोलायचं नाही का त्यांच्याशी?
बावजा असलं म्हणजे काय, तू सांग काय चाललेलं,
आता ते जात होते रस्त्याने, बोलले त्यांच्याशी.
काय बोललं?
राहू द्या, जाऊ द्या.
ए सांग.
अहो राहून द्या,
असं नको, तुला हसायकून नाही लावलं नाही, सांग.
तुम्ही परत ऐकलं ना तुमचं इगो हर्ट होईल म्हणून मी सांगत नाहीये.
म्हणजे काय होईल? इंग्लिश नको आणू.
मनाला लागल, मनाला लागल तुमच्या, म्हणून मी नाही सांगत.
हा, मनाला माझ्या आजपर्यंत लागलंच नाही, सांग सर.
राहून दे, तुमचं इगो हर्ट व्हायचं. हा
ए तसला मला इगो बिगो नाही, सांग सर.
बरं सांगते, ते मला म्हणले तुम्ही कशी काय ह्यांची ह्याची बायको आहे
कशी म्हणजे?
कशी म्हणजे मी
हम्म.
अशी
असे म्हणजे कसे?
म्हणजे <laughs> जाऊ दे, काय नाही. मला वाटलंच तुम्हाला कळणार आहे म्हणून मी सांगत नव्हते.
जाऊ दे म्हणजे नावल्याला काय म्हणतात, जाऊ दे हो, काय याल पठ बघ, दोन तीन टाकीन. त्या पप्प्याला काय करायचंय, मी चालवीन, माझी बायको आहे.
असं नका बोलू, नीट बोलले ना त्या माझ्याशी.
असं बोला म्हणजे नीट बोलला,
माणसाला एक प्रश्न पडलेला असतो, त्यांनी प्रश्न विचारला तर तुम्ही
मग बोलायचंच नाही त्याच्यावर.
असं कसं करताय?
दोनदा सांगितलंय बोलायचं नाही,
ह्याच्याशी बोलायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही.
कुठंच जायचं नाही आजपासून, तू दिसतच फक्त. जा ती मोटर चालू करून जा.
मला नाही माहिती, तुम्ही जा, तुम्ही करा, जा ना, करा ना, जा <laughs> जा ना, जा ना.
तुला काय इथं नटापटा नुसती करते, जा जा, अरे जा ना.
बायकोला कामाला लावतात, बायको बायकोला कामाला लावणार आहे का?
जावं म्हणायचं, जावं म्हणायचं, जावावं. मग तसलं आमच्या इकडं असतं, आम्ही शेतकरी माणूस आहे.
जावा लवकर. अहो जावा ना, करा ना लवकर.
अरे झालं काय दिन कान पट्टा मग जा.
काय
अगं पिल्लू, तू प्रेमाने बोलली असती तर मी गेलो असतो की.
आता जाता का?
इतक्या लागात बोलायची गरज होती का तुला?
जा ना आता. पाणी आल्यावर सांगा मला.
जा पाणी येईन तिकडं.
आत्ताच तर खुरपलेलं बाई, लगेच गवत उगवलंय. किती वेळा हेच काम करत बसायचं? दहा वेळा खुरपा, परत गवत येणार. ह्या माणसाला तर काही काम धंदेच नाहीत. येड्यासारखं फिरत बसतो गावभर, नुसतं ह्याच्या चाकाटे पीठ त्याच्या चाकाटे पीठ हेच करत बसतो. मग कर गळ्यात मारलाय. आईचा फोन.
हॅलो.
हा सायली, अगं मी बोलते.
हा आई बोल ना.
अगं आपल्या इकडे यात्रा आहे म्हटलं, ते पाहुण्यांना ड्रेस घ्यायचा होता, ते कसला घ्यायचा आहे?
हा कशाला आता दहा वेळा ड्रेस घेता ग? तेवढं गुणाचा आहे का?
नाही परत जावई बाप्पा रुसले म्हणजे काय करायचं?
तेवढं गुणाचा आहे का तो दहा वेळा हे करायला? ड्रेस घे, हे कर, ते कर.
पण घ्यायला तर पाहिजे ना ग. रुसल्यावरती काय करायचं बरं?
हा ते आहे. आणि त्याला काही रुसायला कमी कारण लागतं का?
तू विचार ना तरी त्यांना कसा हवाय काय, बघू आपण पुढच्या पुढे.
आ, असं भडक कलर घे एखादा, त्यांना तसलेच आवडतात.
तू विचारून तरी बघ आपण.
हॅलो.
हा पांढरा म्हणतेस का?
पांढरा का? हा बरं ठीक आहे घे, चल पांढरा तर पांढरा घे, असं काही नाही, कुठलं पण घे.
हा. अगं पण तू त्यांना विचार, परत त्यांना नाही आवडला म्हणजे.
हा बरं ठीक आहे, आले ना की विचारते. गेले तिकडे पाणी घालायला गेले त्या ह्याच्यात, मोटर चालू करायला गेलेले आहेत, येतील तेव्हा विचारन मग.
हा हा.
काय करते तू, स्वयंपाक झालं का?
हो चाललंय, आता करायची भाजी.
हा ना.
हा. तुझं काय चाललंय?
आणि काय नाही, मी बसले इथं. माणसाला काय क- कमी आहे का?
चाललंय का सुखी संसार?
अं, हे हे नको करू, ते नको करू, असं नको करू, तसं नको करू, हे का केलं ते का केलं.
खूपच त्रास देते जावई बापू.
आता काय तुम्हाला काय काम नव्हती ना, असला गळ्यात मारून दिलाय माझ्या.
पप्प्याला तर मी लय चांगला समजत होतो, पण माझ्या बायकोला स्वतः म्हणतोय काय तुम्ही असं बाले दिसत ना असं तसं. हा त्याला चहा पाजला, असं तसं केलं, किती काय तरी त्याच्यासाठी केलं. एकदा कच्च्याला गाव दे फटकावतोस, नाही फटकावलं नाव असं सोलत चव्हाण. बायकोलाच फोन लावतो, थांब आता
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या
परत लावतो.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा.
वेस कशी सांगते काहीतरी चाल्या कलत असन माग. लय लाग आला आता, तिचं डोकंच फोलतो. आता माझ्या बरे बोलली, आता फोन उचला नाही म्हणजे काय मिली आता माल खातास.
हॅलो.
हा.
अगं म्हणलं यायचे वगैरे मागून परत कटकट करत बसते.
काय करती
घाबरलं ना,
सांग ना,
फोनवर बोलतीये.
कोण आहे कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
आईचा
सांग नाही तर बघ टाकीन मग.
आईचा होता फोन.
आईचा होता तर इतकं वाढून कट का केला तू फोन?
मी नाही कट केला.
कट का केला? कट का केला सांग.
मी नाही कट मी कट नाही केला, कट झाला तिकडून.
कट का केला?
आता घे.
कट नाही झाला. मी इतकं वाढून फोन लावत होतो काय मी मेंटल आहे का?
काय?
कोणाचा होता सांगा?
आईचा होता, आईचा होता.
सायले सांग. तुला ह्याच्यासाठी मोबाईल घेऊन दिलाय का मी?
अहो आईचा फोन होता.
हा पाणी पाणी लावायला सांगितलेलं तुला. हा ह्याला फोन लावायचा, त्याला फोन लावायचा, ह्याच्यासाठी फोन घेऊन दिलाय का?
अहो आईचा फोन होता. मी काय गप्पा मारत होते का?
दाखव काय काय बोलले आई तुझी,
आता काय रेकॉर्डिंग नाही माझ्याकडं.
दाखव.
बघा बघा, आईचा आईचा होता का नाही बघा बघा.
आईचा तुला ह्याच्यासाठी मोबाईल मी घेऊन दिलाय का?
बघत नाही काय नाही.
घेऊनच द्यायचं नव्हता, हीच माझ्या डोक्यात होतं, पण जाऊ दे लय माग लागले म्हणून दिलंय. काय
अहो आईनी फोन केला, तुमच्यासाठीच फोन केलता की की जावायला कुठले कपडे शिवायचे.
काय म्हणून? हा घे बस. शांत दुसऱ्यांचा फोन येत असत
ऐकूनच नाही घेत हा माणूस, सदान कदा ओरडतो माझ्यावर.
मग ओरडायच लागतंय. तुला सांगितलेलं ती काम नाही केलं, नुसतं फोन फोनवर बोलायचं.
आता आई बोलत होती, तिचा फोन काय होल्डवर टाकू का?
मग माझं काय आहे? तुला नवला प्याली का तुझी आई प्याली आहे? एक बुक्कीतच पालीन सांगतोय तुला.
बोलून पण नाही देत, सगळं स्वतःच बोलतात, प्रश्न पण विचार उत्तर.
ऐ! शांत बस. तुला काय सांगितलेलं? तुला फॅन लय झालं तर अलीकड. हा
कोण कोण फॅन?
मग फोन कसा येते तुला मला सांगा.
अहो आईचा फोन होता ना,
आईचा फोन होता दिन दोन तीन कान पट्ट. काय
सारखं मारायला उठायचं ना.
मग काय करू, तुझी पूजा करू? हा
मी जाईन माहेरी निघून.
निघ चल. तुला काम करायला लावलं ना कामच करायचं. फोन करताना दिसली अगं बाय गो. ए हे हात नाही सूरज चव्हाणचा हातोला आहे. डायरेक्ट पाडला ना नाकात निलगत तुझ्या, सांगतोय. डोक्यात जाऊ नको बाया, डायरेक्ट गोलीगत फटक्यात जाचीन सायले. ए तू परत बोलताना कुणा बोलत देच. ही काठी घे आणि ती लिंब आहेत ना ती गोला कर. काय लहान बोली कुणा बोल बोलत असते आणि दिवसा बाग टाकून दोन तीन दल काठी घ्यायचा आणि गोला करायचा. जा फोन दे इकडे, फोन दे, फोन दे. जस नीट झाला म्हणजे मोबाईल मीच घेऊन दिलाय, लय नाही वाढायचं काय.
नीट जरा नीट.
सोलटूनच घालीन तुला. केल कसं असतं तसं फाकवून असं बागा करून खाल्लच करीन मग. जा चल जा ना.
लय त्रास झाला ना, माहेरीत निघून जाणार आहे मी. आई बापाला काही काम धंदे नव्हते.
हा सटवी कसलं ना नशिबात असलं पडलंय काय माहित. बुक्कीतच पालती केली असते, पण जाऊ दे म्हणलं, जाऊ दे चला आपण बी लिंब गोला करायला जाऊ. हिला आता नंतर दाखवतोच, माझ्या तावलीतच गाव दे. इतकी बाले बायको केली म्हणून ती मुलाला माग लागले असले, एका बुक्कीतच आपटावतो.
तर फोन तर उचललेला, एवढं काय केलेलं असं येड्यावानी करते बाबा. उचलायचे कुठे गेले? इथून इथून करायला लागल, इकडून पण टाकायला लागल. तर आहे का, दिसतंय का कुठं लांब लांब पाहत? असं येड्यावानी करतो हा माणूस, काय माहिती. डोकं तर गेलंच नाही या माणसाला. इकडं आहे का कुठं? आई अडकलं ह्याच्यात.
केली का गोला? ह्याच्यात काय दिसतंय काय? हा एक तरी केलंय का गोला अजून?
<laughs> करते हळू.
नावाला कशाला झालोय
द्या की राव फोन,
कसला?
द्या की.
ती जाऊ दे, मला त्या पप्प्याने विचारलं नाही, पण तुला काय विचारलं?
हा असं लोकांना भस्कन अंगावर आल्यावर कोण विचारल?
शेर का पंचा पालताय ना तभीच करताय शेर कोण आहे. सूरज चव्हाण शेर एकच आहे. असं आहे ना, मग डोक्यात जाऊ नको उलगत. फोन नाही देऊ शकत,
फोन द्या इकडं.
फोन नाही देऊ शकत दोन तीन दिवसांनी, लगेच नाही.
काय काय दोन तीन दिवसांनी आईला सांगन मी माझ्या.
काय मजी? ए आईला जा, सासूला सांग, नाही तर सासल्याला त्याला बी फटकून दोघांना.
नाही नाही नाही, बाकी कोणाला नाही, तुमच्याच आईला सांगते. तुमचे सगळे जे गुण आहेत ना, नाही नाही नाही, तुमच्या आईला बापाला सांगते.
माझ्या आईला नको सांगू काय. माझ्या आईला का सांगते, का सांगते?
का म्हणजे का म्हणजे मग कोणाला शेजारच्या बाईला सांगू? ओ बघा हा कसं करतोय.
मा माझ्या आईला एक नंबर आहे, ती माझं ऐकती. तुझं तर तुला चापटच पाहिलं.
फक्त ऐकते आणि चोपती.
हं जा काम कर, जा काम कर, जा लिंब गोला कर, लिंब गोला कर.
जा तुम्ही इथं, माझ्या मागं नका लागू, जा.
नाही जाऊ शकत. काना काना ओरड इथं बघ, तर तिथं पिकलंय ती.
बाई हा माणूस लय नशिबाला भेटला माझ्या. कुठं?
आजूक एक नाही गोला केलं आणि तुझ्या माग कशाला आलो काय माहित.
हा ओ तुम्ही जाओ
जा ती गोला करत बस.
आता. काय ह्याच्यात जाऊ का?